उद्धव बाळासाहेब ठाकरे आमचे पक्षप्रमुख यांच्या माध्यमातून आम्ही दरवर्षीप्रमाणे एक भगवा सप्ताह आयोजित करत असतो महाराष्ट्रभर. त्याच माध्यमातून या डोंबिवली शहरामध्ये, खास करून डोंबिवली वन फोर्टी थ्री विधानसभेमध्ये आम्ही दरवर्षीप्रमाणे ज्या पद्धतीने सप्ताह म-, मतदार नोंदणी असेल किंवा आपल्या पक्षाची नोंदणी असेल, हा आम्ही चांगल्या प्रकारे उत्साहात करतो. परंतु यावर्षी आम्हाला असं करायचं आहे की लोकांचा प्रतिसाद, ज्या पद्धतीने लोकसभेमध्ये आम्हाला पडलेला मतदान, लोकांनी दा-, दिलेली घेतलेली भूमिका, त्यानंतर उद्धव साहेबांच्या प्रती असलेलं लोकांचं प्रेम, ते बघता लोकांच्या एवढ्या प्रतिक्रिया वाढलेल्या आहेत की बुवा चांगल्या प्रकारे आम्हाला प्रतिसाद मिळतो. त्यामुळे आम्ही या भव्य सप्ताहामध्ये जास्तीत जास्त पन्नास हजार तर नाही म्हणता येणार, पण कमीत कमी पंचवीस हजार मतदार नोंदणी इथून करणार आहोत. मतदार नोंदणीच नव्हे तर आपल्या सभासद नोंदणी इथून करणार आहोत. त्यासाठी आमचे सगळे शहर पद पदाधिकारी एकजुटीने काम करतायत. डोंबिवली पश्चिममध्ये आपण तीन बूथ टाकणार आहोत. त्यातला एक पहिला बूथ आपला उमेशनगर, सॉरी आपला गुप्ते रोडच्या इथं असेल, दुसरा दीनदयाळ रोडच्या इथं असेल आणि तिसरा म्हणजे आपल्या स-, इथं असेल सुभाष रोडला. त्याच्यामध्ये आमचे सगळे पदाधिकारी बसून सकाळी नऊ ते सायंकाळी नऊ वाजेपर्यंत आपण एक नोंदणी घेणार आहोत, याची मतदार नोंदणी आणि सभासद नोंदणीची. आणि वेगवेगळ्या पद्धतीने उपक्रम आपण गेल्या चार तारखे म्हणजे उद्याच्या चार तारखेपासून तर अकरा तारखेपर्यंत आपण हा उत्सव चांगल्या प्रकारे आणि अतिशय आनंदात साजरा करणार.